नमस्कार, मी ॲडव्होकेट प्रेरणा देशपांडे, Navprerana Entertainment या यूट्यूब चॅनलवर आपले सहर्ष स्वागत करीत आहे. एक नवविवाहित जोडपे पूजा आणि मकरंद शिमल्याला हनीमूनसाठी गेले होते, पण तिथे त्यांची भांडणे झाली आणि मामला घटस्फोटापर्यंत पोहोचला. आज पूजा माझ्या कार्यालयात आली होती घटस्फोट घेण्याचा सल्ला मागण्यासाठी. मी तिला काही प्रश्न विचारून बोलते केले. पूजाच्या डोळ्यात अश्रू उभे राहिले आणि ती सांगू लागली, विवाहानंतर तिसऱ्या दिवशी आम्ही शिमल्याला हनीमूनसाठी जायला निघालो. विमानतळावर आमच्या बॅगा चेक करून झाल्यावर आम्ही एका बाकावर बसलो. बापरे, काय रे मकरंद, अजून 2 तास, कसा वेळ जाईल? तोच माझ्या कमरेभोवती हात टाकून तो म्हणाला, अगं ही तर आपल्या सहजीवनाची सुरुवात आहे. माझ्या सहवासात तुझा असा वेळ निघून जाईल बघ. हो ना, सगळे कार्य कसे व्यवस्थित पार पडले नाही? हो, दोन्हीकडची मंडळी समजूतदार असली तर सगळे व्यवस्थित पार पडते. हो ना, आई पप्पांनी कशाचीही कमतरता पडू दिली नाही. अगदी मोकळ्या हाताने सगळा खर्च केला. का नाही करणार? चांगला तालेवार जावई मिळाला ना त्यांना. हो ना, ते पण आहेच. आपण एकमेकांना पसंत पडलो, अगदी अनुरूप. तुझी नोकरीही चांगल्या पॅकेजची, त्यात आपल्या पत्रिकाही जुळल्या. त्यामुळे आई पप्पांनी कोणतेही आढेवेढे न घेता अगदी सढळ हाताने सगळा खर्च केला आणि अगदी वरपक्षाच्या मनासारखे सगळे साजरे झाले. हो, आमची इतर काही मागणी नव्हतीच. तुझ्यासारख्या सुंदर शिकलेल्या मुलीला मी नकार कसा देणार होतो? पण पूजा, मला काय वाटतं, तू सध्या माझ्याबरोबर पुण्याला राहावंस.
नाही हं, मी माझी नाशिकची नोकरी आत्ताच सोडणार नाही. पुण्याला चांगली नोकरी मिळाल्याशिवाय मी माझी नोकरी सोडणार नाही. पण मी म्हणतो, नोकरी केली नाही तर तुला काही कमी पडणार आहे का? तसं काही नाही. मला आवडेलच की तुझे पैसे उधळायला. पण इतक्या मेहनतीनं मी शिक्षण घेतलं. आई पप्पांनी मला काहीच कमी पडू दिलं नाही. सगळ्या सुखसोयी पुरवल्या, तर त्याचा लाभ नको का घ्यायला? आणि मलाही नोकरी करणं सुरक्षित वाटतं, अभिमानही वाटतो. अगं पण किती दमशील? बघ, 3च दिवसात कशी कोमेजून गेली आहेस. मला तर बुवा माझी पत्नी कायम टवटवीत फुलासारखी राहावी असं वाटतं. काहीतरीच, एवढी काही मी नाजूक नाही हं. अरे लग्नाचे विधी, पाहुणे, प्रवास या सगळ्यामुळं थोडं दमायला होतंच ना. हे बघ पूजा, मला चांगले 36 लाखाचे वार्षिक पॅकेज आहे. शिवाय दरवर्षी ते वाढतच जाणार आहे. पुण्याला स्वतःचा फ्लॅट आहे. आई वडील गावाकडेच राहतील. आपण दोघेच राहू राजा राणीसारखे. त्याच्या या बोलण्यानं मी थोडी सुखावले. तिथे बसल्या बसल्या मी त्याच्या खांद्यावर हळूच मान टाकली आणि डोळे मिटले. त्यानंही माझ्या मानेला धरून मला खांद्यावर विसावू दिलं. मला एकदम आठवलं, लग्नाची बोलणी करायला आला त्यावेळचा प्रसंग. देणे घेणे काही नको, मला फक्त पूजा हवी आहे. एका दमात त्यानं माझ्या आईबाबांना हे सांगून टाकलं होतं. आणि त्याचवेळी मी सुद्धा, मी नाशिकची नोकरी लगेच सोडणार नाही, मला दुसरा जॉब पुण्याला मिळेपर्यंत, असं मीही ठणकावून सांगितलं होतं. तेवढ्यात विमानाची अनाऊन्समेंट झाली आणि आम्ही बॅगा उचलून विमानात चढलो. शिमल्याला विमानातून उतरल्यावर आधीच बुक करून ठेवलेल्या हॉटेलमध्ये गेलो. तोपर्यंत संध्याकाळ झालेली होती. दिवसभराचा थकवा असल्यामुळे आता कुठेही बाहेर जायचे नाही असे आम्ही आधीच ठरवले होते. रात्रीचे जेवण रूमवरच मागवले. मी वाढायला सुरुवात केली. तशी मकरंदने मद्याची बाटली काढली आणि 2 ग्लासमध्ये थोडी थोडी ओतली. तो उग्र वास मला अजिबात आवडला नाही.
मी नाही हं घेणार असं मी म्हणताच तो म्हणाला, अगं मला कंपनी म्हणून घे, घे थोडी, आपण इथे मजा करायला आलोय, बघ तुला मजा येईल. नाही हं, मी अजिबात घेणार नाही आणि तूही घेऊ नकोस, एवढंच मी म्हणाले. तोच मकरंदचा रागाचा पारा चढला. त्यानं एक पेग घटकन संपवला आणि म्हणाला, काय याच्या आधी तू कधी घेतली नसेल काय? काय सती सावित्रीचा आव आणतेस? त्यानं परत दुसरा पेग घेतला आणि रागा रागात त्याने अख्खी बाटली संपवली. येथे अनोळखी गावात तमाशा नको म्हणून मी गप्प बसले. मला त्या वासानं मळमळ व्हायला लागली, म्हणून बाहेर फ्रेश हवेत जावं म्हणून मी मोकळ्या हवेत गॅलरीत जाऊन उभी राहिले. त्याचा रागाचा पारा आणि मद्य दोन्ही चढले होते. त्यानं मला गॅलरीतून खेचून आत आणली आणि अर्वाच्य शिव्या द्यायला लागला. तू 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 ढोंगी आहेस, नाटक करतेस, याच्या आधी तू नक्की घेतलीच असणार, पण आता सोज्वळपणाचा आव आणतेस, सती सावित्री बनल्यासारखी दाखवतेस, ढोंगी कुठली, नालायक. तो एक सुशिक्षित तरुण, लाखो रुपये कमवणारा, पण एखाद्या रस्त्यात लोळणाऱ्या मद्यपीसारखा अर्वाच्य शिव्या देत होता. आम्ही दोघांनी कसे बसे जेवण केले. तसा तर तो पूर्णपणे अनोळखी होता माझ्यासाठी. फक्त बाह्यगोष्टींवरून मी त्याला वरले होते. थोडेसे जुजबी बोलणे झाले होते एवढेच. खरं तर आम्ही एकमेकांची ओळख व्हावी, स्वभाव कळावे, मत कळावे यासाठी हनीमूनचे आयोजन केले होते. पण हा असा प्रकार झाला होता. माझ्या नाही या म्हणण्याने त्याचे पुरुषत्व डिवचले गेले होते. आता तर तो जास्तच आक्रमक झाला होता. हिच्या देहावर आपला हक्कच आहे कायदेशीरपणे असे समजून त्याने रात्रभर माझ्याशी.
माझी अवस्था पिंजऱ्यात अडकलेल्या पक्षिणीसारखी झाली होती. पण इथे माझ्या आक्रोशाला दाद देणारे कोणी नव्हते. मी शांतच राहिले. अजून 4 दिवस काढायचे होते. सकाळी उठल्यावर वाटलं की मकरंदला शर्मिंदे वाटेल, तो माफी मागेल. पण कसे काय, तो तसाच निर्विकार, बेफिकीर, काही झालेच नाही अशा आविर्भावात वावरत होता. त्याचा अहम सुखावला होता, जणू तो जिंकला होता. हे सगळे मला अजिबात आवडले नाही. ते 4 दिवस मला 4 वर्षांसारखे वाटले. मॅडम, मला आता त्याच्याकडे पुन्हा जायचे नाही. मला घटस्फोट घ्यायचा आहे. मिळेल ना? पूजा आणि मकरंद हनीमूनला गेले होते ते एकमेकांना ओळखण्यासाठी, सहजीवनाची, सुखी जीवनाची सुरुवात करण्यासाठी, नैसर्गिक भावनांना वाट करून देऊन निसर्गाचा मनसोक्त आनंद लुटण्यासाठी, प्रणय करण्यासाठी. पण यातले काहीच घडले नव्हते. मकरंदने फक्त सुख ओरबाडून घेतले होते. नववधूच्या मनभावनेला त्याच्या लेखी काही स्थानच नव्हते. पूजाने तेथेच ठरवून टाकले होते की आता याच्याबरोबर पुढचे आयुष्य घालवायचे नाही. शिमल्याहून परत आल्यावर ती थेट माहेरी निघून गेली आणि आज ती माझ्या कार्यालयात आली होती घटस्फोट घेण्याचा सल्ला घेण्यासाठी. तुम्हाला काय वाटतं, मी पूजाला काय सल्ला द्यावा? आपल्या प्रतिक्रिया मला नक्की लिहून पाठवा माझ्या यूट्यूब चॅनलवर. आणि हो, आमच्या ओपिनियन पोलवर देखील सहभाग नोंदवा. पूजाला मी काय सल्ला दिला हे पुढील भागात पुढच्या रविवारी नक्की पहा माझ्या Navprerana Entertainment या यूट्यूब चॅनलवर. धन्यवाद.